पद्मपाणी कला शिक्षक संघ उमरेड आणि सार्वजनिक वाचनालय उमरेड यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय चित्रकला स्पर्धा 2024चे आयोजन रविवार दिनांक 4 ऑगस्ट 2024ला जीवन विकास विद्यालय उमरेड येथे सकाळी 8 ते 10 या वेळेत करण्यात आले होते. आजतागायत झालेल्या चित्रकला स्पर्धांमध्ये सर्वात मोठी म्हणजे सुमारे 4200 विद्यार्थी आणि एकूण उमरेडमधील 30 शाळांनी आपला सहभाग नोंदविला अशी ही भव्य पहिलीच स्पर्धा ठरली. या स्पर्धेसाठी प्रेम चांदूरकर, कला शिक्षक, जीवन विकास विद्यालय उमरेड, तसेच राजेंद्र सोनुले, अध्यक्ष, पद्मपाणी कला शिक्षक संघ उमरेड, कृष्णा हेडाव, सचिव, सार्वजनिक वाचनालय उमरेड, नरेश बोर्डेकर, कला शिक्षक, अशोक विद्यालय उमरेड यांनी मोलाचे सहकार्य केले. या स्पर्धेप्रसंगी बोकडे, लेंडे, प्रकाश जुमडे, सुहास कुंजलवार, कंठीराम ठाकरे, सतीश भुसारी, शब्बीर शेख आदी उपस्थित होते. Mahadarpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.